अजित पवार यांचे अस्थिकलश जालन्यात दाखल, दोन दिवस कार्यकर्त्यांना घेता येणार अस्थिकलशाचं दर्शन. राज्याचे दिवंगत उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे अस्थिकलश जालन्यात दाखल झालेत. शहरातील जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यालयात दादांचं अस्थिकलश ठेवण्यात आलं आहे. आज आणि उद्या दोन दिवस कार्यकर्ते, पदाधिकारी, नागरिकांना या अस्थिकलशाचं दर्शन घेता येणार आहे. त्यानंतर जिल्ह्यातून वाहणाऱ्या गोदावरी नदीत या अस्थिकलशाचं विसर्जन केलं जाणार असल्याची माहिती माजी आमदार अरविंद चव्हाण यांनी दिली आहे. दरम्यान यावेळी अरविंद चव्हाण भावूक झाले. अस्थिकलशाचं दर्शन घेतल्यानंतर त्यांना हुंदके आवरता आले नाहीत.
दादा गेल्यानंतर दादांचे अस्थि कलश जालना शहरामध्ये आलेले आहे. किती दिवस हे कलश या ठिकाणी राहणार आणि तुम्ही अ, काय आवाहन करणार?
दा दादांचा कलश या ठिकाणी दोन दिवस राहणार आहे, आजचा दिवस आणि उद्याचा दिवस. आणि परवा बुधवारी आम्ही जितके राष्ट्रवादीचे कार्यकर्ते सोबत येतील त्यांना घेऊन जाऊन रामसगावला पवित्र गोदावरी मा- माईच्या कुशीमध्ये दादांच्या या अस्थी विसर्जित करणार आहोत. बाकी हे आता सांगण्यासारखं काय आहे, राहिलेले आहेत फक्त आठवणी, आठवणी आणि आठवणी. दादा कायम आमच्या आठवणीत राहतील, मरेपर्यंत राहतील. दादांना आम्ही विसरू शकत नाही. दादा वडिलांनंतर दादा आम्हाला दुसऱ्यांदा पोरके करून गेले शेवटच्या टप्प्यामध्ये. आम्ही दादाला कधीच विसरणार नाही, कधीच नाही.